शिवसैनिकांचं मनोदैय खच्ची ही वक्तव्य आहेत अशी माझी भावना झाली आणि म्हणूनच त्याचा उद्रेक या पत्रातून झालेला आहे आपसातली स्पर्धा नव्हे माझे आणि गजाभाऊंची एकमेकांना पदावरून खाली घेतल्यासाठी वगैरे स्पर्धा नाही आहे वडिलांच्या भावना असतात त्या भावनाभरून गजाभाऊ बोलले असतील पण हे सगळं पक्षाच्या मुळावर येऊ नये एवढीच माझी इच्छा आहे चौदरीने त्याने एक पत्र लिहिलं तुम्ही मुख्यमंत्र्यांना काय कारण पत्र लिहिण्याचं गजानन भाऊंना पक्षातूनच मागणी केली तुम्ही याच्यात एक महत्वाचा मुद्दा आधी लक्षात घ्यायला पाहिजे मी शिस्तीत वागणारा पक्षाचा शिवसैनिक आहे गजाभाऊनी आमचे आणि मी एकत्रितपणे अनेक वर्ष काम केलेलं आहे पक्षशिस्त कशी असावी पक्षशिस्त म्हणजे काय हे गजाभाऊना पण सगळं चांगलं माहिती आहे अशा वेळेला दीड वर्षापूर्वी आम्ही जे काही सत्तेत आलो त्यानंतर गजाभाऊनी काल जे काही प्रकारची वक्तव्य केली ही एक शिवसैनिक म्हणून मला चीड आणणारी वाटली मला चीड आली आणि दुसरं असं शिवसैनिकांच्या मनात संभ्रम निर्माण करणारी ही वक्तव्य आहेत शिवसैनिकांचं मनोरैर्य खच्ची करणारी ही वक्तव्य आहेत अशी माझी भावना झाली आणि म्हणूनच त्याचा उद्रेक या पत्रातून झालेला आहे पत्र दिल्यानंतर काही प्रतिक्रिया मुख्यमंत्र्यांची किंवा आज होतीच सगळ्या घडामोडी म्हणजे ही कुठली आपसातली स्पर्धा नव्हे माझे आणि गजाभाऊंची एकमेकांना पदावरून खाली घेतल्यासाठी वगैरे ही स्पर्धा नाही आहे ही स्पर्धा पक्षात चांगलं वातावरण राहावं यासाठीच सगळ्यांनी प्रयत्न करण्यासाठीची ही स्पर्धा आहे पक्ष पुढे जावा आपल्या वक्तव्याने आपल्या कृतीने पक्षाची कोणत्याही प्रकारे हानी होणार नाही याची काळजी प्रत्येकाने घेतली पाहिजे आणि त्याच एका भावनेने हे पत्र मी माननीय मुख्यमंत्री आणि पक्षाचे मुख्य नेते एकनाथराव शिंदेसाहेब यांना लिहिलेलं आहे नक्की निवडणुकीच्याच वेळेस उल्लेख केला होता नक्की कोणी उल्लेख केला या पत्रामध्ये हां मला असं वाटतं की ते सगळ्यांना माहिती आहे आपण कुटुंबाला या वादात ओढू नये असं मला वाटतं आणि हा विषय आता आजच संपूर्णपणे निकाली निघेल मी जे सांगितलं ते महत्त्वाचं आहे माझी आणि गजाभाऊ इतिकाची कोणत्याही प्रकारची स्पर्धा नाही पण जे चुकीचं आहे ते चुकीचंच आहे हे मी सांगणं माझं शिवसैनिक म्हणून काम आहे शिवसैिकांच्या मनात संभ्रम निर्माण होऊ नये त्यांच्या भावनांना मी वाट करून दिली मी जनतेचा लाऊडस्पीकर आहे त्याच भावनेने मी हे पत्र माननीय मुख्यमंत्र्यांना लिहिलेलं आहे अमोल कीर्तीकर हो। आणि गजान यांचे भाऊ यांचे संबंध अजूनही देखील आहे एकीकडे एक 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 ते ठाकरे गटाकडनं काम करतात दुसरीकडे शिंदे गट त्यामुळे शिवसेनेला तोटा देखील होऊ शकतो म्हणजे असा ते म्हणजे पिता पुत्रांमध्ये काही बिठादा खडा पडावा घरामध्ये भांडणं व्हावीत असं कोणीही इच्छा व्यक्त करणार नाही सुसंस्कृत राजकारणी अशा प्रकारची इच्छा व्यक्त करणार नाही परंतु आपण म्हणजे बोल शेवटी मुलाला पण काहीतरी व्यक्तिस्वातंत्र्य असेल ना तो पण वयाने मोठा आहे तो कार्यकर्ता आहे ठीक आहे वडिलांच्या भावना असतात त्या भावनाबरोबर गजाभाऊ बोलले असतील पण हे सगळं पक्षाच्या मुळावर येऊ नये एवढीच माझी इच्छा आहे पक्ष आणि पदाधिकाऱ्यांनी कोणी या संदर्भात तुम्हाला काही बोलले का की पक्ष पदाधिकाऱ्यांच्या काय नेमक्या रिॲक्शन नाही ने, सगळ्यांच्या मनातल्या भावना मी बोललो त्यामुळे माझा रात्री जवळपास दीड वाजेपर्यंत अनेक पक्ष पदाधिकाऱ्यांचे फोन आले आणि त्यांनी माझा अभिनंदन केलं तर उल्लेख केला एकूणच कीर्तीकरांचा मातोशिर लोटा घालण्याची घाई झालेली दिसते असं पत्र उल्लेख केलं आणि रामदास कदम यांचा देखील तुम्ही उल्लेख केलेला आहे नाही याचं कारण असं की रामदास कदम यांचे पुत्र श्री सिद्धेश हे अतिशय तडफदार शिवसैनिक आहेत तरुण आहेत आणि बदल हा सृष्टीचा नियम आहे सिद्धेशला पुढे टायकी खूप मोठी संधी होती पण त्या वादामध्ये ती संधी पण गेली आता त्या गोष्टी उकळून काढण्यामध्ये मला कोणत्याही प्रकारचं स्वारस्य नाही आमचा पक्ष आमची शिवसेना नीटपणे चलावी एवढीच माझी इच्छा आहे आणि याच्यापुढे शिवसेनेत कोणीही बा पक्षाला बाधा येईल अशा प्रकारची वक्तव्य करणार नाही याची मला खात्री आहे कीर्तिश्र लोटंची झालं आता झालं होता मनातला संपला ना हो कारवाई कशा प्रकारची करणं गरजेचं आहे पुढे देखील शिस्त सर्वांना पाळता येईल ते पक्ष नेते ठरवतील ते ठरवण्याचा अधिकार माझ्या हातात तरी आहे पक्ष हिंदुत्वापर्यंत गाराणं नेणं आपलं मन मत मांडणं हे माझं काम आहे निर्णय पक्ष नेतृत्व घ्यायला आणि मी एक गोष्ट स्पष्ट केली ना की दोन नेत्यांमधली दोन शिवसैनिकांमधली स्पर्धा अजिबात नाही आहे एकमेकांचे पाय उठायचा हो यामध्ये कोणताही संबंध नाही आहे मुख्यमंत्री आज दखल घेते अपेक्षा हा नक्कीच नक्कीच घेते ना, ना हो